So hello everyone, welcome back to my YouTube channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओज आणि ब्लॉग पाहून तुम्हाला खूप मजा येत असेल अशी मी आशा बाळगते. सो आज मी एवढी सुंदर नटले आहे ह्याच्यासाठी खूप खूप स्पेशल रिझन आहे. सो गेले बरेच दिवस मला व्लॉग करता येत नव्हतं, व्हिडिओज बनवता येत नव्हतं. त्यामागचं कारण होतं की आम्ही दोघं खूप महत्त्वाच्या कामात बिझी होतो. सो ते काय काम आहे हे तुम्हाला हा व्लॉग पाहिल्यावरती कळेलच. सो हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. सो मी 2 मिनटात तुम्हाला सांगते आज काय आहे आणि आम्ही एवढे सुंदर का नटलो आहोत. तर आजचा खास दिवस म्हणजे असा की आज आहे आमच्या नवीन घराची वास्तुशांती. सो तुम्ही माझ्या मागे बघू शकताय की हे सेम लोकेशन दिसतं आहे. सोनल तर आधीच्या व्लॉगमध्ये पण इथेच राहते असं वाटतं आहे. तर हो, आम्ही आधी त्या विंगमध्ये राहायचो 1 BHKमध्ये. सो आम्ही आता नवीन 2 BHKमध्ये आमचं नवीन घर घेतलं आहे. सो त्या नवीन घराची आज आहे वास्तुशांती. सो हा व्लॉग असणार आहे आमच्या नवीन घराच्या वास्तुशांतीचा. तर हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा, मग तुम्हाला कळेल की आज आम्ही काय काय गमती जमती केल्या आणि काय काय पूजा कशी केली ते. सो आता आमची तयारी झाली आहे आणि म्हटलं की आपण सोसायटीच्या प्रिमायसेसमध्ये थोडं पोडियमवरती येऊन काही शॉर्ट्स घ्याव्यात आमचे. त्याच्यामुळे मग आमचं आता थोडी व्हिडिओग्राफी चालू होती. यश आमचे व्हिडिओज घेतो आहे इंस्टाग्राम रीलसाठी वगैरे. आता बघूया अजून काय काय शॉर्ट्स होत आहेत आणि कसा रील बनतो आहे ते. आणि तुम्ही हा व्लॉग बघत राहा. आम्ही वरती जाऊन पूजा सुरू करेपर्यंत जेव्हा आम्ही काल रात्री पहिल्यांदाच मम्मी पप्पांना आणि आमच्या मम्मींना, चकलीला पहिल्यांदाच घर दाखवलं कसं झालं, तर त्यांची रिॲक्शन काय होती हे तुम्ही आता बघा. मी ह्याच्यात क्लिप्स ॲड करते आहे, कारण जेव्हापासून आम्हाला कीज मिळाले होते तेव्हापासून मम्मी आणि छकुलीने किंवा कोणीच घर बघितलं नव्हतं. सगळं आम्ही काय चॉईसेस करत होतो, काय काय घरी सजवत होतो, कसं डेकोरेशन करत होतो हे कोणीच पाहिलं नव्हतं. मग काल जेव्हा रात्री त्यांना घेऊन गेलो तेव्हा सगळ्यांचं रिॲक्शन कशी होती ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पहा, मी ॲड करते आहे. तोपर्यंत आता जाऊयात, खूप उशीर झाला ॲक्च्युली पूजेसाठी. भेटूयात थोड्या वेळाने. <laughs> चाललोय आपण, रात्रीचं चाललोय. अगं ह्या दोघी कुठे राहिल्या? सो आम्ही चाललो आहोत आता रात्रीचं, उद्या आहे पूजा. सो रात्रीचं चाललो आहे, जे इम्पॉर्टंट सामान वगैरे लागणार आहे उद्या पूजेचं ते घेऊन आमच्या नवीन घरी. सो तुम्ही बघत राहा की हे लोक महिनाभर अजिबात ह्यांनी घर जेव्हापासून कीज मिळाल्या आहेत तेव्हापासून घर पाहिलंच नव्हतं कोणीच, ना माझ्या मम्मी पप्पांनी, मम्मीने, ना स्नेहलने, कोणीच पाहिलं नव्हतं. सो आम्ही असं ठरवलेलं की जोपर्यंत पूर्ण काम होत नाही तोपर्यंत कोणालाच दाखवायचं नाही. आणि जेव्हा आता फायनल काम झालं आहे, उद्या पूजा आहे, तेव्हा आम्ही ठरवलं की आता त्यांना दाखवायला घेऊन जाऊन त्यांचे रिॲक्शन कसे आहेत ते कॅप्चर करूयात. हे बघा येत आहेत कशा म्हाताऱ्या चालत चालत येत आहेत, चालतायत त्या ती.
अच्छा, तू लाईट चालू ठेवून आलेला.
हॅलो, हमको भी कॅप्चर कर लो जरा.
<laughs> हा कामगार दिसायला पाहिजे ना रिया.
कामगार नाही देवी आहे.
चावी कुठे गेली? चावी कुठे गेली?
चावी आणली की नाही? ती नाही, ती दरायची. या या या, सामान राहू दे, या तुम्ही पहिले घरात.
सामान कुठे आत ठेव.
इकडे ठेवा, इकडे ठेवा.
पडली ते बा, आतूकडनं चादर घेऊन ये, पडली. किचन चालू कर.
ए, पडशील हळू. रात्रीला कुठे ठेवू?
ठेव.
पप्पा, इकडे.
वाव, झालं का फायनली?
उघडू का?
नको, थांब.
अरे चला या. अरे पप्पा, इकडे या ना.
अरे पप्पा, तुम्ही रियाचा बेड बघा ना जरा.
गाडीमध्ये दाखवायचं कपाट दाखवायचं.
अरे वा.
ह्याला उघडला.
ते काढायचं का प्लास्टिक बेडचं?
राहू दे.
राहून द्यायचं असंच. काय म्हणता, कसं वाटतंय?
एक घर बनवून जाईल.
एक घर बनून जाईल ना. पप्पा, मंदिर बघितलं का? अरे मम्मी, मंदिर बघितलं का?
हे ना.
हा, हे सगळं नवीन लावलं.
मस्त लावलं.
घंटी बघा.
हो, एवढी मध्ये लावायची ना.
मध्ये मग हा हे शो गेला असता. हा मध्ये लावला असता शो. मग हे आपलं असं.
अरे माझा हात नाही पोचत.
तुला खाली टेबल घ्यायचं.
<laughs> सो हे बघा, हे आहे किचन आणि आपलं नवीन फ्रीज. इकडे आहे खिडकी आणि किचनच्या खिडकीतनं आपण जाणार आहे या बेडरूममध्ये. सो किचनची खिडकी आणि एक बेडरूमची खिडकी अटॅच आहे. सो सगळ्यांचे एक्सप्रेशन बघा तुम्ही, सगळ्यांना खूप आवडलं आहे.
एक फूट पुढे घेतली आणि मग त्याला इनविजिबल लावून टाकली.
सगळ्यांना जास्त खिडकीच आवडली आहे का एवढी?
होय.
सगळ्या खिडकीतच आहे नुसते.
तिकडनं खोल रिया, जा.
हॉलची आणि बेडरूमची खिडकी कंबाईन. नाही नाही, ती एक्स्ट्रा एक्स्ट्रा लादी ठेवली आहे.
ती लादीवर लादी.
कोणतरी उभं राहील बाबा तसं आणि लागेल पायाला. ती उभी करून ठेवायला पाहिजे एका साईडला.
हे बघा.
चाल.
ब्लू कलरचा. हे बघा पप्पा.
चालू कर.
हे बघा.
वाव.
आयडिया ना.
मस्त. इथे अजून एसी लावायचंय.
एक लाईट अजून बाकी आहे लावायची. एसी लावायचा बाकी, एसी इथे.
This is my Okay.
हे लादी एक्स्ट्रा होतं.
कसं आहे?
हे बघू. Super extra.
हा, लपवलंय त्याच्यात.
म्हणजे रिया काय लपवणार तिथे?
फॅन लाव. कसं आहे मम्मी, चॉईस बरी आहे का?
छान छान.
किचन बघितलं का तुम्ही?
नाही, हे आपलं पहिलं तिथे गॅलरी बघितली मला बसायला.
एक एक बघते.
मजा आली.
आपल्या सोयीचं पहिलं बघ.
रियाला तर तो सिक्रेट कप्पाच जास्त आवडलाय बेडरूमचा.
हे बघा, आम्ही डस्टबिन
सोफा छान आहे.
डस्टबिन पण नवीन.
डस्टबिन पण नवीन आणलं.
तुम्ही एकटीनेच फोडणी घालायची आहे म्हणून अशी चिमणी
ज्याचं किचन त्याने जास्त करायचा, आपण नाही बाबा.
म्हणून अशी चिमणी घेतली आहे लाईट वाली.
काय काय लाईट दाखव, लाईट दाखव.
बघा तुम्ही त्याला हाय करा, हाय करा चिमणीला, हाय करा, हाय करा चिमणी.
तिने एक्झॉस्ट फॅनला हाय केला.
अगं हाय करायचं असं.
हे जाऊ दे, इथे पण 3 शेड मध्ये लाईट लागते. 1, 2, 3.
लाईट बंद करूयात.
बोल ना.
तिथे इथे पंखा लावायचा आहे का?
हा आपला पंखा आणणार ना तिकडनं, तो लावायचा.
हे बघा वरती.
हा इथे असं थोडं वरती केलं.
हे पाईप का नाही लपवलं?
सो अशा प्रकारे आमची सगळी तयारी ऑलमोस्ट झाली आहे. सगळं सामानसुद्धा आम्ही इथे आणून ठेवलं आहे. इथे पूजेची सामानाची पण तयारी केली आहे. हे खूप लवकर घासून ठेवले म्हणून थोडेसं काळे पडलेत का परत? नाही, जाऊ दे, आता घासून ठेवलेत मी. बाबा इथे विंडो साफ करतोय. बाबा <laughs> ऑलमोस्ट सगळे लादीवादी पुसून झाली. आता फायनल टच आम्ही केला, साफसफाई केलं, पण काय आपण आपल्या हाताने केलेल्याला खूप मज्जा येते, माझं म्हणणं असं असतं. सो मला प्रत्येक गोष्टीवर परत एकदा हात फिरवायला खूप आवडतो. सो किचन पण ऑलमोस्ट झालंय साफ. सो मला अजिबात वेळ नाही मिळाला स्टार्टिंगचं व्लॉग शूट करायला, कारण एवढी घाईघाई होती. म्हणून म्हटलं पण रेडी झाल्यावरती एक शूट घ्याव्यात. आणि तुम्हाला आजचा मेकअप माझा कोणी केला हे मी तुम्हाला सांगते. सो ह्या आहेत हेमांगी ताई, हेमांगी मेकअप आर्टिस्ट आहेत मीरा रोडमधनं. हे बघा त्यांचं सगळं सामान बिचारे आता भरतायत. त्यांनी माझा आजचा हा लुक केला आहे. सो तुम्हाला हा लुक कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मी ह्यांचा नंबरसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये पिन करेन. सो तुम्हाला कधी मीरा रोडजवळ किंवा कुठेही मुंबईत सर्वत्र मेकअप करायचा असेल तर हेमांगीताईंशी नक्की कॉन्टॅक्ट करा.
Thank you, thank you.
<laughs> खूप छान केला मेकअप हा.
सो इकडे माझी आई रांगोळी काढते आहे.
रिऊने मला तिथे मदत केली आणि मग रिऊ दमली, मग आता रिऊला कंटाळा आला, मग मीच काढते. आता काय करणार, रिऊ काढत नाही तर माझी.
तुझ्या रिओचे पाय तुटले, कधीपासून फिरते.
हो का, बिचारी खूप मेहनत घेतली ना रिऊने पण.
त्यांना पाहिजे होतं ते आणलंय.
मग
झालं का? ठेवू.
त्यानंतर सुरुवात झाली आमच्या वास्तुशांती आणि गृहप्रवेशच्या पूजेला. या पूजेसाठी आमच्याकडे आले होते अजित शास्त्री. गेले बरेच दिवस मी इंस्टाग्रामवरती यांचं प्रोफाईल पाहत होते. यांच्या पूजेची पद्धत आणि पूजेची मांडणी मला खूप आवडली होती. त्यामुळे त्यांच्याशी संपर्क करून मी माझ्या नवीन घराच्या पूजेसाठी त्यांनाच बोलवले आणि त्यांनी देखील पूजा उत्तमरित्या पार पाडली. सो तुम्हाला देखील कधी बोलवायचं असेल तर मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या ब्लॉगच्या खालती दिलेला आहे, तुम्ही त्यांना संपर्क करू शकता.
ओम नमः पार्वती
पतये, हर हर महादेव हर. श्री गणेशाय नमः. प्रारंभे निर्विघ्नमस्तु. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा.
निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
ओम पवित्र पवित्र.
मंगला पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि.
शरण तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे.
तुझ्यासाठी मी फुले आणले, जाये जोये अन चंपा चमेली, जाये जोये
अन चंपा चमेली. सोंड नयन वक्र नयन म्हणते तुला रे, सोंड नयन वक्र नयन म्हणते तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. हात लावा. हरी ओम. हा नारळ हातामध्ये घ्या. प्रथमतः पत्नीच्या कपाळी लावा, मग तुमच्या स्वतःच्या कपाळी लावा. हरी ओम. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरी. पूर्ण पात्रम निधाय जागेवरती ठेवून द्या. हरी ओम. आवाय देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
ओम श्री कलशे वरुणाय नमो नमः.
हरि ओम. अक्षता चतुरा श्रेष्ठ कुंकुमाक्ता सुशोभिता मया निवेदिता भक्त्या गृहाणां परमेश्वर.
अलंकारार्थे अक्षतांच समर्पयामि. विलेपनार्थे चंदनांच समर्पयामि. श्री वरुणाय नमो नमः. हरिद्रं कुंकुम सौभाग्यद्रव्यांच समर्पयामि. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी प्रभो मयार्थान् पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां. स्थापित धूपं च दर्शयामि.
अद्य करिष्यमाण वास्तु शांत्या ख्यस्य अस्तु पुण्याहं आयुष्यमध्ये स्वस्ति कर्म वृद्धी अस्तु श्री इति कल्याणं भवन्तु ब्रुवन्तु.
फक्त लक्ष देऊ नाही का. हरि ओम ओम अस्तु पुण्याहम अस्तु पुण्याहम अस्तु पुण्याहम. आयुष्यमध्ये स्वस्ति आयुष्यमध्ये स्वस्ति आयुष्यमध्ये स्वस्ति. कर्मरुद्यताम कर्मरुद्यताम कर्मरुद्यताम. अस्तु श्री अस्तु श्री अस्तु श्री. अस्तु कल्याणम अस्तु कल्याणम अस्तु कल्याणम. वर्षशंत पूर्णमस्तु. काश्यप गोत्राभि वृद्धिरस्तु. कर्मांग देवताः प्रियंतां नमः. पुण्यावाचन फल समृद्धिरस्तु. नमस्कार करा. तो नाव काय?
रिया.
चला दोघांनी हातामध्ये अक्षता पकडा आता.
चला तू इकडे.
ठीक आहे, तू बसायला.
सो अशा प्रकारे आमची पूजा झाली. भटजी गेले, सगळे त्या घरी जेवायला गेले. आता म्हटलं जरा कपडे थोडे चेंज करून थोडंसं पूजेजवळचं व्यवस्थित करूयात. मग मी आणि स्वप्नील लागलो कामाला, म्हणून म्हटलं थोडंसं फडक्याने साईडला ठेवूयात, म्हणजे संध्याकाळी आता 6 नंतर सगळे पाहुणे येतील तेव्हा थोडं ॲटलीस्ट स्वच्छ वाटेल. सो तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत व्लॉग. तर मंडळी अशा प्रकारे मी आता झाली आहे रेडी. सो आता म्हटलं की 6 वाजायला आलेत पाहुण्यांना, आता 6चं टायमिंग दिलं आहे, तोपर्यंत म्हटलं आपण प्रसाद भरायला घेऊयात. सो मी आता प्रसाद भरत बसले. बाकीचे सगळे आमच्या त्या रूमवरती आहेत. आता हळूहळू पाहुणे जसे येतील तसे गर्दी वाढेल, म्हणून म्हटलं नंतर करायला भेटणार नाही, तर म्हटलं आताच करून घेऊयात. तिकडे सगळे शांतपणे पप्पा मम्मी झोपलेत, दिया झोपली आहे, स्वप्नील गेला आहे जेवणाची बघायला ऑर्डर कशी आहे काय आहे ते हॉलमध्ये. आणि आता म्हटलं बघूया चला आपण तोपर्यंत दाखवूयात मी काय कामं करते ते. आणि हे आहे माझं किचन. सो अशा प्रकारे मी रेडी झाले आहे. माझा प्रसाद देखील भरून झाला आहे. प्रसाद भरल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते घर कसं दिसतंय. आता पाहुणे यायला सुरुवात झाली आहे. सो तुम्ही बघा घर कसं दिसतंय. हाय बाबा, येऊ दे आतमध्ये मला. इथे मंदिर आहे आपलं. लाईट लावली ना. इकडे आहे बेडरूम. इकडे आहे बाल्कनी. ही बेडरूमची बाल्कनी हॉलला अटॅच आहे.
रियू लवकर लवकर तयार हो बाळा, चल. <laughs> दमला ना? सगळा हॉल खाली झाला.
उद्या सकाळपासून होती.
अवतार बघ माझा काय झालाय. गेले सगळे, शेवटला आम्ही तिघच बसले जेवायला. सो फायनली अशा प्रकारे आमच्या घराची वास्तुशांती पूजा खूप छान झाली. इतकी लोकं आली, इतकी लोकं आली मला की काउंटच करता येत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट ना, व्हिडिओज कॅप्चर करायला मिळालं, खूप दमायला झालं, पण ठीक आहे, खूप छान वाटलं. सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिला. सो तुम्ही हा व्लॉग बघा. आता मी चालले माझ्या 1 BHKच्या घरी, आमचे उद्यासाठीचे कपडे, कारण एक दिवस तिथे राहावं लागतं, दार बंद नाही करायचं असतं, म्हणून मी म्हटलं मी पटकन कपडे घेऊन येते आणि मग आता झोपणार आम्ही. सो खूप छान झालं, खूप कार्यक्रम खूप मस्त झाला. मला जेवढे व्हिडिओज कॅप्चर करायला भेटले तेवढे मी केले. सो तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, माझ्या आवाजावरनं तुम्हाला कळत असेल मी किती दमली आहे. So bye. संध्याकाळी सगळे पाहुणे आल्यानंतर मला अजिबात व्हिडिओज कॅप्चर करता आले नाहीत, त्यामुळे त्यांच्यासोबत काढलेले काही क्षण मी आमच्या कॅमेऱ्यात टिपले आहेत. सो ते मी फोटोच्या माध्यमातून या व्लॉगमध्ये ॲड करत आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आणि आमचं नवीन घर देखील कसं वाटलं. भेटूयात पुढच्या व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत Sonal's Creationला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवीन घरात पुढचे जे काही मी व्लॉग घेऊन येईल ते तुम्हाला पाहायला मिळतील. बाय.
Oh, could this be reality? Oh, could this be reality?
Could this be reality? Oh, could this be reality?